सम्मेद शिखरजी बचाव आंदोलनासाठी जैन समाज एकत्रित होऊन अनेक स्तरावर, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर अनेक ठिकाणी जैन समाज बचाव, सम्मेद शिखरजी बचाव या आंदोलनासाठी एकत्रित येऊन मोर्चा काढून अनेक प्रकारे आपल्या भावना, संवेदना व्यक्त करत आहे.
उशीर येणार आहे, त्यामुळे सर्वांनी इथं टोपी, स्कार्फ व झेंडे जमा करायचे. सर्व स्वयंसेवकांना विनंती आहे माझी की सर्वांनी स्कार्फ, टोपी व झेंडे इथं स्टेजच्या पाठीमागे आणून द्यायचे आहे.
सरकारने आता मौन सोडावं आणि जैन समाजाच्या विषयाला हात घालून जैन समाजाची सिद्धभूमी, शाश्वत सिद्धभूमी सम्मेद शिखरजी पावित्र्य आहे, पावन आहे आणि ती भूमी आबाधित राहून ती भूमी सम्मेद शिखरजी जी भूमी आहे ती जैनांचीच राहावी, या भूमिकेवर सगळ्यांनी सरकारने ठाम राहिलं पाहिजे आणि आमच्या बाजूने न्याय केला पाहिजे. अहिंसेच्या माध्यमातून आम्ही लढा देत आहोत. अहिंसक आहे पण नपुंसक नाही, कायर नाही. समाजाला रोचक करू नका, समाजाला भडकू नका, समाजाची अंतची वाट पाहू नका. समाज एकत्रित झालेला आहे आणि समाजाची मागणी जी आहे ती आता या सगळ्यांना मौन सोडून पूर्ण करावी लागणार, नाहीतर दिल्लीमध्ये आणि भव्य मोर्चा दिसेल आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण भारतातला सगळा समाज दिल्लीमध्ये जाऊ इच्छितो आणि ती परिस्थिती कृपया आणू नये.
आजच आमचे Live Marathiचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.